नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांची एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे ब्रिच कॅन्डी मर्डर केस. या कथेचा पुढील दुसरा भाग. त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता इन्स्पेक्टर जयकरांच्या टेबलावरील टेलिफोन खणखणला. जयकर शांतपणे म्हणाले, मी इन्स्पेक्टर जयकर बोलतोय. फोनवरचं बोलणं ऐकता ऐकता त्यांच्या तोंडून एकदम आश्चर्योद्गार बाहेर पडला आणि ते गंभीर होऊन पुढचं बोलणं ऐकू लागले. हे बोलणं ऐकतानाच त्यांनी टेबलवरील बेल दाबली आणि राजारामला कामतांना बोलायला सांगितलं. कामत जेव्हा जयकरांच्या केबिनमध्ये शिरले तेव्हा जयकरांनी फोन बंद केला आणि ते कामतांना म्हणाले, कामत, मला आत्ता जे जे मधून फोन आला होता. नारायणचा ऍक्सिडेंट झालाय खरं आहे, परंतु त्याच्या पोटात टिक-20 सापडलेला आहे. काय? कामतांना एकदम धक्काच बसला. एका अपघाताचं रूपांतर या प्रकरणात होईल अशी त्यांना कल्पना वाटत नव्हती. नारायण खूप दारू प्यायला होता हे खरं आहे, परंतु त्याच्या पोटात बऱ्याच प्रमाणात टिक-20 देखील सापडला आहे. चला, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला हवं. खुर्चीतून उठून उभे राहत जयकर पुढे म्हणाले, डिटेक्शन स्टाफ पण घ्या बरोबर. आणि हे पहा, नारायणच्या पोटात टिक-20 सापडला आहे हे कोणालाही बोलायचं नाही. त्याचा अपघातच झाला आहे असं त्याच्या घरच्या मंडळींना वाटू द्या. हे टिक-20चं प्रकरण जर त्यांना कळलं तर कदाचित आपल्या पुढल्या तपासात काही अडथळे निर्माण होतील. जयकर आणि कामत आपल्या स्टाफसह जेजेत आले आणि त्यांनी तिथल्या प्रमुख डॉक्टरांची भेट घेतली. अपघात, आत्महत्या, खून सारख्या प्रकरणात पोलिसांना वैद्यकीय शास्त्राची मदत घ्यावी लागतेच. किंबहुना या शास्त्राच्या आधारेच पोलिसांना पुढील तपासाची दिशा समजते आणि तपासाचे काही ठोकताळे बांधावे लागतात. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार नारायणच्या पोटात जशी बऱ्याच प्रमाणात दारू सापडली होती तशी बरीचशी टिक-20 पण सापडली होती. टिक-20ची जवळजवळ सबंध बाटली त्याच्या पोटात रिकामी झाली होती. सब इन्स्पेक्टर कामतांनाच पहाटे 4:15च्या सुमारास ब्रिच कँडीवर नारायणचा मृतदेह सापडला होता. याच नारायणच्या अंगावरून पहाटे 3:30च्या सुमारास एक टॅक्सी गेल्याचं व्यंकप्पा नारळवाल्याने पाहिलं होतं. परंतु डॉक्टरांच्या अंदाजानुसार नारायणचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये आणण्यापूर्वी जवळजवळ 6 तास अगोदर नारायणचा प्राण निघून गेला होता. नारायणचा मृतदेह जे सकाळी 8 वाजता आणण्यात आला होता. आता डॉक्टरांच्या या मुद्द्याचा विचार करता एक गोष्ट आपोआप सिद्ध होत होती की नारायणचा प्राण रात्री 2च्या सुमारासच गेला होता. इन्स्पेक्टर जयकरांपुढे गुंतागुंतीचा प्रश्न निर्माण झाला.
व्यंकप्पा लघवीसाठी उठला तेव्हा पहाटेचे 3 वाजले होते. त्यावेळी त्याला रस्ता निर्मनुष्य दिसला होता. त्याने नारायणच्या अंगावरून टॅक्सी जाताना पाहिली तेव्हा 3:30चा सुमार झालेला होता. म्हणजेच घटनास्थळी नारायण 3 ते 3:30 या दरम्यान आलेला होता. पण डॉक्टरांच्या अंदाजाने त्याचा प्राण 2 वाजता गेला असण्याची शक्यता होती. मग ज्याचा प्राण 2च्या सुमारास गेला होता तो नारायण पहाटे 3-3:30च्या दरम्यान घटनास्थळी कसा काय पोहोचेल? डॉक्टरांच्या अंदाजाने जर एखाद्याने टिक 20ची लहान बाटली संपवली तर ताबडतोब जरी नाही तरी 10-15 मिनिटात त्याचा प्राण जायला हवा किंवा त्याला बऱ्याचशा उलट्या तरी व्हायला हव्यात. मात्र टिक 20 घेतल्यानंतर तो माणूस फारसा चालू शकणार नाही असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट होती की नारायण अगोदर दारू प्यायलेला असावा, कारण एकदा टिक 20 घेतल्यानंतर मग बऱ्याच प्रमाणात दारू पिणं त्याला जमलं नसतं. प्रश्न फक्त एवढाच होता की नारायण टिक 20 का प्यायला? आपल्या आयुष्याचा प्रवास इथेच संपवावा असं त्याला का वाटलं? या प्रश्नांबरोबरच एकूण 3 महत्त्वपूर्ण प्रश्न जयकरांपुढे उभे राहिले. पहिला प्रश्न म्हणजे नारायणची टॅक्सी त्याच्या घराबाहेरच कशी उभी होती? त्या टॅक्सीत चाव्या कशा राहिल्या होत्या? आणि रात्री नारायणने टॅक्सी चालवलीच नाही का? मग तो ब्रिज कॅन्डीपर्यंत कसा काय आला? दुसरा प्रश्न म्हणजे नारायणने आत्महत्या का केली? आत्महत्या करण्यासारखं कोणतं कारण घडलं की ज्यामुळे नारायणला टिक 20 प्यावंसं वाटलं? आणि तिसरा गंभीर प्रश्न म्हणजे नारायण स्वतःच टिक 20 प्यायला की त्याला दुसऱ्या कोणीतरी टिक 20 पाजलं? म्हणजे इन्स्पेक्टर जयकरांसमोर असा प्रश्न उभा राहिला की हा प्रकार कोणता आहे, आत्महत्या की खून? डॉक्टरांचा निरोप घेऊन जयकर आणि कामत तिथून बाहेर पडले आणि जयकरांनी आपली जीप कार ब्रिज कॅन्डीच्या रोखाने वळवली. ब्रिज कॅन्डीवर जीपने येत असताना जयकरांच्या मनात एक प्रश्न होता, तो म्हणजे कामतांच्या म्हणण्यानुसार नारायणचा प्राण 2 वाजता गेलेला होता. मग तो शेवटच्या कोणत्या क्षणी जिवंत होता? त्याला जिवंत अवस्थेत शेवटचे असे कोणी पाहिले होते? आदल्या रात्री 7:45 वाजता जयरामनं नारायणला टॅक्सीचा त्या दिवसाचा हिशोब दिला होता. त्यावेळी नारायण पानवाल्या तिवारी भैयाबरोबर गप्पा मारत होता. नारायणला हिशोब देऊन जयराम निघून गेला होता. म्हणजे निदान नारायण रात्री 7:45 पर्यंत तरी जिवंत होता. पण यानंतर त्याला कोणी पाहिले? जयराम निघून गेल्यानंतर नारायणने त्या रात्री धंदा केलाच नाही का? धंद्यावर न जाता तो इथे तिथे भटकून तर ब्रिज कॅन्डीवर आला नसेल? आणि तो ब्रिज कॅन्डीवरतीच कुठेतरी दारू प्यायला असेल आणि दारू प्यायल्यानंतर त्यांना टिक 20 घेतलं असेल का? जयकर ब्रिज कॅन्डीवर आले तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. ब्रिज कॅन्डीवर बरीचशी वर्दळ तेव्हाही होतीच. विशेषतः समुद्र किनाऱ्यावर बरीच मंडळी बसली होती. जयकर दर्यासारंग बिल्डिंग पाशी आले आणि कामतांना जिथे नारायणचा मृतदेह सापडला होता त्या जागेची पाहणी करू लागले.
नारायणचा मृतदेह इथे अशा अवस्थेत पडलेला होता की त्याचं तोंड दर्यासारंग इमारतीकडे होतं, तर पाय समुद्राच्या दिशेकडे होते. म्हणजे नारायण समुद्राकडून रस्ता पार करून दर्यासारंगच्या फुटपाथकडे येत होता का? जयकरांनी आपला मोहरा समुद्र किनाऱ्याकडे वळवला. जयकरांना पूर्ण खात्री होती की या समुद्र किनाऱ्यावर कुठेही दारूचा चोरटा धंदा नाही. तरी ते आपल्या मदतनीसांच्या मदतीने दारूचा धंदा शोधू लागले, पण तिथे अशा प्रकारचा धंदा नव्हता. या समुद्र किनाऱ्यावरच जयकरांना व्यंकप्पा नारळवाला सापडला. जयकरांनी त्याच्याकडे पुन्हा नीट चौकशी केली. कदाचित बरोबर वेळ सांगण्यात व्यंकप्पाची काहीतरी चूक होत असेल असे त्यांना वाटत होते. पण व्यंकप्पा छातीठोकपणे सांगत होता की आपण 3:30च्या सुमारास अपघात पाहिला. जयकर मनातल्या मनात गोंधळून गेले. डॉक्टर नारायणचा प्राण 2 वाजता गेल्याचा वैद्यकीय हवाला देत होते, तर नारायणचा अपघात आपण 3:30च्या सुमारास पाहिला असल्याचं व्यंकप्पा ठामपणे सांगत होता. या साऱ्या गोष्टी अत्यंत चपखलपणे एका चौकटीत जयकरांना बसवायच्या होत्या, परंतु अशी चौकट ते तयार करू शकतील एवढी परिस्थिती अजून निर्माण झाली नव्हती. जयकर आपल्या स्टाफसह निघून नाना चौकात, जिथं नारायण राहत होता त्या परिसरात येऊन हजर झाले. नाना चौकात मेहतावाडीमध्ये बराच गोंधळ निर्माण झाला होता. नारायणच्या मृत्यूची बातमी तिथे आता सर्वांना माहिती झाली होती. सावित्रीवरती तर आकाशच कोसळले होते. तिचे नातेवाईक तिचं सांत्वन करत होते. मेहतावाडीबाहेर नारायणची टॅक्सी उभी होती. त्या टॅक्सीजवळ जयराम इतर काही माणसांबरोबर बोलत उभा होता. नारायणचा मृतदेह शक्य तितक्या लवकर आपल्या ताब्यात मिळावा यासाठी नारायणचे काही नातेवाईक जे.जे. हॉस्पिटलमध्ये थांबून राहिले होते. आपण नारायणच्या अपघाताची चौकशी करत आहोत असं भासवत जयकर तिथे अधिक चौकशी करू लागले. त्यांनी पानवाल्या तिवारी भैयाची गाठ घेतली तेव्हा तिवारी म्हणाला, 3 तारखेला रात्री नारायण 9:30 वाजता टॅक्सी घेऊन निघून गेला. जयराम 7:45च्या सुमारास आला होता. तो नारायणला हिशोब देऊन लगेच निघून गेला. पण नंतर नारायण बराच वेळ माझ्याबरोबर गप्पा मारत होता. रात्री 9:30 वाजता तो इथून निघून गेला. आता जयकरांपुढे प्रश्न उभा राहिला की जर नारायण रात्री 9:30 वाजता टॅक्सी घेऊन निघून गेला तर मग सकाळी त्याची टॅक्सी त्याच्या घराबाहेर कशी काय उभी राहिली? का मध्यरात्री कधीतरी नारायण स्वतःच टॅक्सी घेऊन इथे येऊन आणि टॅक्सी इथेच ठेवून तो ब्रिज कँडीला गेला असावा? तसं जर असेल तर तो टॅक्सीच्या चाव्या कसा काय विसरला? टॅक्सीच्या चाव्या तो असा सहजासहजी विसरेल का? तिवारींकडून जयकरांना अशी धक्कादायक माहिती मिळाली की नारायण अगदी क्वचित दारू पितो. इतकंच नव्हे तर एक पावशेर दारू जरी प्यायला तरी त्याला टॅक्सी चालवणं अवघड होऊन बसतं. शिवाय पावशेर दारू प्यायल्यानंतर नारायण टॅक्सी चालवतच नाही अशी माहिती जयकरांना मिळाली.
तिवारीने दिलेल्या माहितीला खुद्द जयरामने देखील दुजोरा दिला. जयकरांनी नाना चौकातील अनेक दारूवाल्यांकडे चौकशी केली तेव्हा नारायण फार कमी दारू पिणारा माणूस आहे आणि तोही कधीतरी लहर असेल तेव्हाच दारू पितो असेही त्यांना समजले. इतकेच नव्हे तर 3 तारखेला नारायण रात्री नाना चौकात कुठेही दारू पिण्यासाठी गेला नव्हता अशी माहिती जयकरांना मिळाली. आता जयकर पुन्हा विचार करू लागले की कधी लहर लागेल तेव्हाच आणि तीही अगदी थोडी दारू पिणारा नारायण घटनेच्या दिवशी एवढी भरमसाठ दारू का, कशी आणि कुठे प्यायला असेल? जयकरांनी आपल्या डिटेक्शन स्टाफवर एकूण 2 कामं सोपवली. एक तर नारायण कुठे दारू प्यायला असावा ते शोधून काढा आणि त्याची टॅक्सी रात्री किती वाजता त्याच्या घरापाशी आली तेही शोधून काढण्यास त्यांनी आपल्या स्टाफला सांगितलं. अर्थात हा तपास कसा करायचा याचं मार्गदर्शन त्यांनी आपल्या स्टाफला केलं होतं. यानंतर तिवारी आणि जयराम या दोघांचा जबाब लिहून घेण्यात आला. कामतांना सांगून जयकर पोलीस स्टेशनवर परतले. त्यांना सावित्रीचाही जबाब घ्यायचा होता, परंतु सावित्री नीटपणे जबाब देऊ शकेल अशी निदान त्यावेळी तरी परिस्थिती नव्हती. तिचा जबाब जयकर नंतरही घेऊ शकत होते. पोलीस स्टेशनात येऊन जयकरांनी आपला गणवेश बदलला आणि ते घरी जाण्यास निघाले. जयकर आपल्या पोलीस स्टेशनातून जेव्हा बाहेर पडले तेव्हा रात्रीचे 12 वाजून गेले होते. घरी जातानाही जयकर याच प्रकाराचा विचार करत होते. आता त्यांच्या विचारांची दिशा काही वेगळी होती. विचार करता करता त्यांच्या मनात सहज प्रश्न आला की नारायणला टिक-20 कोणी पाजलं असावं काय? आणि जर पाजलंच असेल तर ते पाजण्याचा हेतू काय असेल? त्याने जर केवळ नारायणला लुबाडण्यासाठी टिक-20 पाजलं असेल तर नारायणच्या खिशात 42 रुपये कसे काय राहिले? ते पाजणाऱ्याने लुबाडले कसे नाहीत? या प्रश्नाचा विचार करता जयकरांच्या मनात आकस्मिक एक प्रश्न उभा राहिला. तो म्हणजे नारायणच्या खिशात 42 रुपये, काही सुटी नाणी, सिगरेटचं पाकिट, काड्यापेटी आणि एक हातरुमाल एवढ्याच वस्तू कशा काय सापडल्या? या वस्तूंखेरीज एक अत्यंत आवश्यक अशी वस्तू त्याच्या खिशात कशी काय सापडली नाही? नारायण टॅक्सी ड्रायव्हर होता म्हणजे त्याच्याजवळ त्याचं टॅक्सी ड्रायव्हिंग लायसन्स असलं पाहिजे आणि प्रत्येक टॅक्सी ड्रायव्हर टॅक्सी चालवताना स्वतःचं लायसन्स स्वतःपाशी ठेवीत असतो. मग नारायणचं ड्रायव्हिंग लायसन्स त्याच्या खिशात का सापडले नाही? जयकर एका टॅक्सीने आपल्या घरी निघाले होते. हा प्रश्न मनात येताच त्यांनी मागच्या सीटवर आपली मान टेकवली, डोळे मिटले आणि अत्यंत शांतपणे त्या प्रश्नाचा विचार करू लागले. सकाळी 8 वाजता जयकर आपल्या पोलीस स्टेशनात आले. आता 5 तारीख उजाडली होती. आदल्या रात्री घडलेल्या अपघाताच्या प्रकारानं अचानक गुंतागुंत निर्माण झाली होती. ही गुंतागुंत सोडवण्यासाठी अगदी खास असा मार्ग जयकरांना सापडला नव्हता. नारायणचा मृत्यू म्हणजे अपघात का खून का आत्महत्या यावर निश्चितपणे निर्णय घेता येत नव्हते. तशात त्या टॅक्सीचं गूढ कायम होतं. ती टॅक्सी नारायणच्या घरापाशी कशी पोचली? नारायणचे ड्रायव्हिंग लायसन्स कुठे आहे?
सकाळी घरी चहा घेताना जयकरांच्या डोक्यात तेच विचार थैमान घालत होते. ते जेव्हा पोलीस स्टेशनात आले तेव्हा त्यांना समजले की नारायणची अंत्ययात्रा आता 8:30 वाजता निघणार आहे. ही बातमी समजता जयकरांनी आपल्या मनाशी कसलासा निर्णय घेतला आणि त्यांनी लगेच आपला सर्व्हेलन्स स्टाफला एकत्र करून त्यांनी त्या स्टाफला अंत्ययात्रेत सामील होण्यास सांगितले. अंत्ययात्रेत नारायणचे अनेक नातेवाईक आणि आसपासची मंडळी सामील होतील याची त्यांना कल्पना होती. एवढ्यासाठी जयकरांनी आपल्या स्टाफला अंत्ययात्रेत सामील होऊन नारायणबद्दल कोण कोण काय काय बोलतंय ते ऐकण्यास सांगितलं. सब इन्स्पेक्टर कामत अजूनही पोलीस स्टेशनात आले नव्हते. बहुधा ते रात्री बऱ्याच उशिरा घरी गेले असतील अशी समजूत करून जयकर आपल्या नेहमीच्या कामाकडे वळले. डिटेक्शन स्टाफचा एक शिपाई मात्र पोलीस स्टेशनात हजर होता. त्यांनी जयकरांची भेट घेऊन आदल्या रात्रीची माहिती त्यांना कळवली. आदल्या रात्री जयकर निघून गेल्यानंतर कामत आणि डिटेक्शन स्टाफ नारायणच्या परिचयाच्या अनेक लोकांना भेटून नारायण संबंधी जास्तीत जास्त माहिती जमा करत होते. परंतु आदल्या रात्री नारायण कुठे दारू प्यायला याची त्यांना काही कल्पना नव्हती. मात्र नारायणची टॅक्सी निदान रात्री 2 वाजेपर्यंत तरी त्याच्या घराजवळ आलेली नव्हती. नारायण जिथे राहत होता त्या परिसरात दारूचे अनेक धंदे असल्यामुळे बाहेर फुटपाथवर भेळवाले, अंडीवाले वगैरे फेरीवाले आपला धंदा करत असत. नारायणची टॅक्सी जिथे उभी असायची तिथे एक अंडीवालाही आपला धंदा करीत असायचा. हा अंडीवाला रात्री 2 वाजेपर्यंत तिथे होता. 2 नंतर मात्र त्याने आपला धंदा बंद केला होता. रात्री 2 वाजेपर्यंत तरी नारायणची टॅक्सी तिथे आल्याचं त्याला आठवत नव्हतं. म्हणजे नारायणची टॅक्सी रात्री 2 नंतर कधीतरी तिथे आली होती हे निश्चित. पानवाला तिवारी भैया आपले दुकान पहाटे 5 वाजता उघडत होता. त्यानं जेव्हा आपले दुकान उघडले तेव्हा नारायणची टॅक्सी नेहमीच्या ठिकाणी उभी होती. म्हणजे रात्री 2 ते पहाटे 5 या 3 तासात नारायणची टॅक्सी तिथे आली होती. जयकरांनी या शिपायाचं बोलणं ऐकलं आणि त्यांनी आदल्या रात्री पोलीस स्टेशनात आलेली पोलीस नोटीस वाचण्यास सुरुवात केली. पोलीस नोटीस वाचता वाचता नोटिशीतील मिसिंग कॉलम ते वाचू लागले. या कॉलममध्ये मुंबई शहरातून बेपत्ता झालेल्या किंवा हरवलेल्या व्यक्तींची नावे आणि पत्ता दिला होता. ही यादी वाचता वाचता जयकर क्षणभर थबकले. त्यांनी ज्या नावावर आपली नजर स्थिर केली होती ते नाव त्यांनी पुन्हा एकदा शांतपणे वाचून काढले. मुंबईच्या भोईवाडा परिसरातून एक माणूस 4 तारखेला रात्रीपासून बेपत्ता झालेला होता. त्या माणसाचं नाव होतं जयराम बद्री प्रसाद. हा जयराम पेशानं टॅक्सी ड्रायव्हर होता. जयकरांनी ताबडतोब भोईवाडा पोलीस स्टेशनला फोन केला आणि बेपत्ता जयरामची अधिक माहिती त्यांनी फोनवर मिळवली. त्यांना भोईवाडा पोलिसांकडून जी माहिती मिळाली ती काहीशी अशी होती.
भोईवाडा येथे जेरबाई वाडिया रोडवर असलेल्या लल्लू मॅन्शन या इमारतीत जयराम बद्रीप्रसाद नावाचा एक टॅक्सी ड्रायव्हर राहत होता. हा जयराम दिनांक 3 रोजी सकाळी 8 वाजता आपल्या घरातून बाहेर पडला. नाना चौकात कोणा नारायण शेठकडे तो टॅक्सी चालवण्याचं काम करत होता. सकाळी घरातून बाहेर पडलेला जयराम रात्री 9 वाजेपर्यंत आपल्या घरी परतायचा, परंतु त्या दिवशी सबंध रात्र झाली तरी तो परत आला नव्हता. जयरामची बायको रॅमप्यारी सबंध रात्रभर आपल्या नवऱ्याची वाट पाहत होती. रात्रभर जयराम घरी न आल्याने ती काळजीत होती. जयराम नाना चौकात कोणत्या नारायण शेठकडे नोकरीला आहे हे तिला नक्की माहिती नव्हतं. त्यामुळे ती साहजिक गोंधळून गेलेली होती. आणि सकाळी 6 वाजता ती आपल्या एका शेजाऱ्याबरोबर भोईवाडा पोलीस स्टेशनात येऊन हजर झाली होती आणि तिनं तिथे आपला नवरा बेपत्ता असल्याची बातमी दिली. जयकरांनी फोन बंद केला आणि सिगरेट पेटवून ते विचार करू लागले. आता ते गंभीर झाले होते. त्यांना आस्ते आस्ते कसलासा अंदाज येऊ लागला. जो जयराम 3 तारखेला सबंध रात्र आपल्या घरात नव्हता, तो जयराम 4 तारखेला सकाळी 9 वाजता सावित्री बरोबर आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आला होता. मग तो सबंध रात्र कुठे होता? नारायणच्या प्रकाराबरोबर त्याचा काही संबंध आहे का? तिवारी भैयाच्या म्हणण्यानुसार 3 तारखेला रात्री 8च्या सुमारास जयराम नारायणच्या टॅक्सीचा हिशोब देऊन निघून गेला होता आणि स्वतः नारायण 9:30 वाजता धंद्यासाठी टॅक्सी घेऊन गेला होता. त्यावेळी तो एकटाच गेला होता. मग जयराम त्याच्याबरोबर कसा असेल? की जयराम नारायणला वाटेत कुठेतरी पुन्हा भेटला? जयकर असा विचार करत असताना तिथे कामत आले आणि त्यांनी सॅल्यूट ठोकत गुड मॉर्निंग म्हटले आणि पुढे म्हणाले, सर, नारायणची अंत्ययात्रा आत्ताच निघाली आहे. आज पहाटे त्याची बॉडी त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आली आहे. हो, मला माहिती आहे ते, जयकर उभे राहत म्हणाले. मी आपल्या सर्वेलन्स टीमला तिथे अंत्ययात्रेत पाठवलंय. आपला कोणीतरी माणूस ताबडतोब तिथे पाठवा आणि स्मशानातले सगळे विधी आटोपले म्हणजे त्या जयरामला इथे घेऊन यायला सांगा. Yes sir. आणि हे पहा, जयकर सावकाश म्हणाले, तुम्ही युनिफॉर्म बदलून सिव्हिल ड्रेसमध्ये या. आपल्याला जरा भोईवाड्याला जायचंय. तोपर्यंत मी पण युनिफॉर्म बदलतो. येस सर, कामत म्हणाले आणि ते झटकन तिथून बाहेर पडले. आपल्या साहेबांबरोबर भोईवाड्याला कशासाठी जायचंय याबद्दल कामत कोणताही तर्क करू शकत नव्हते किंवा आपल्या साहेबांच्या मनात नेमकं काय आहे याबद्दलही त्यांना फारसा अंदाज बांधता येणं शक्य नव्हतं.